मी एकच गोष्ट तुम्हाला चार महिन्यापूर्वी मी एक गोष्ट सांगितली होती की Nanded जिल्ह्यामध्ये काय होईल मला माहित नाही, परंतु लोहा kandhar मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर निवडणूक लढणार आहे. कुठल्याही मित्र पक्षाची युती अगदी स्टेट लेवलच्या नेत्यांनी जरी सांगितलं तर या ठिकाणी युती होणार नाही म्हणजे होणार नाही, लक्षात ठेवा.
पराभव झाला. तर त्याच्यानंतर एक आता एक वर्षाचा कार्यकाळ जवळपास संपत आलेला आहे. तर या kandhar मतदारसंघात या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये तुमच्या समोर असं काय आहे की सर्वात मोठी विकासात्मक अडचण आपल्याला कोणती वाटते आणि ती सोडण्यासाठी आपली एक भाजपाचा एक राज्याचा आणि केंद्रात समन्वय ठेवून वागणारा नेता म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, तर त्या, त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
नमस्कार. खरं तर लोहा kandharचा जर विचार केला तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून लोहा kandharला पन्नास वर्ष मागं टाकण्याचं काम इथल्या आताच्या लोकप्रतिनिधींनी खरं तर केलं गेलंय. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. मी जेव्हा वाड्या वस्त्यावर तांड्यावर गावागावामध्ये जातो आणि तिथलं चित्र बघतो, आजही अनेक गावाला जायला रस्ता नाही, प्यायला पाणी नाही, लाईट नाही, चित्र या मतदारसंघातलं आहे. आणि मला प्रामाणिकपणानं असं वाटतंय की kandhar सारखं जे इतिहासकालीन जे शहर आहे ते संध्याकाळी साडेसहा सात वाजता बंद होते, ते शहर हे संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तिथलं मार्केट चालू झालं पाहिजे. याच्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टी म्हणून माझा हा पुढच्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे. आणि जे या तालुक्याचं जे लबाड नेतृत्व आहे, म्हणजे प्रत्येक वेळा भडंग भाषण करायचं, लोकांना खोटं आश्वासन द्यायचं आणि त्या आश्वासनाच्या भोवतीच पंचवीस तीस वर्ष ज्या माणसाने गुरफटून ठेवलं आणि या मतदारसंघाला पन्नास वर्ष मागं ठेवण्याचं काम केलं, दुर्दैवानं तो माणूस आज खरं म्हणेल मी की आज ऍक्सिडेंटली निवडून आलेला ग्रस्त आहे, ऍक्सिडेंटली. आणि ऍक्सिडेंटली निवडून आलेला माणूस आज या मतदारसंघामध्ये या गोष्टी करतोय की मी या मतदारसंघामध्ये एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. माझं या निमित्तानं प्रश्न आहे, लक्षात ठेवा, लोकांना किती निधी आणला याच्याशी गरज नाही. माझ्या गावाला आज रस्ता झालाय की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. माझ्या गावाला पाण्या पिण्याची सुविधा मिळाली की नाही हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मिळतंय की नाही हा सगळ्यात महत्वाचा गोष्ट आहे. हा विकास खरं तर दुर्दैवानं या मतदारसंघामध्ये ज्या माणसाच्या चुकीच्या वागण्यामुळं आज ज्या माणसाला फक्त एकच समजते, राजकारणामधून आपल्या स्वतःची उपजीविका करायची, कमिशन काढायचं, निधी आणला की त्याच्यामधून टक्केवारी करून स्वतःचं कुटुंब जगवायचं, याच्याशिवाय चिखलीकर आणि कुटुंबाला काही जमलं नाही. हे खरं तर दुर्दैवानं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
स्थानिक आमदारांच्या बद्दल आपण बोलताय, ते तीस वर्षापासून जिल्हा परिषदच्या राजकारणाच्या माध्यमातून, दोन वर्षे दोन टर्म विधानसभेच्या माध्यमातून, एक वर्षे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार म्हणून त्यांचे टर्म राहिलेले.
आपण पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाचे गटनेते म्हणून तिथं काम केलेलं आहे, पण मतदारसंघात चर्चा होते आणि तुमचे विरोधक म्हणण्यापेक्षा महायुतीचेच नेते बोलायला लागतात की पुण्याचं पार्सल आहे, पुण्यालाच पाठवलं किंवा मग त्यांचा आपण उपभोग तुम्ही कसा घेतला, असे काही तुमच्याबद्दल वक्तव्य काही लोक मतदारसंघात करतात, त्यांना काय सांगाल?
खर तर पाच वर्षे ही मंडळी हेच बोलत होती माझ्याबद्दल, मी पुण्याचं पार्सल आहे, पुण्याचं पार्सल आहे. मी खर तर या मातीमध्ये जन्मलो, माझे आई वडील या गावात राहतात, या तालुक्यात राहत आहेत आणि खर तर मी पोट भरण्यासाठी या ठिकाणी केलो. परंतु जी नेते मंडळी मला पुण्याचं पार्सल म्हणून हिनवण्याचं काम करतायत, मी पुण्याचं पार्सल नाही, मी नांदेडचा, लक्षात ठेवा. आणि या लोहा तालुक्यातल्या kandhar तालुक्यात जन्मभूमीमध्ये मी जन्मलो, लक्षात. आणि माझ्या मनाला दुर्दैवानं असं सांगावं असं वाटलं की पंचवीस तीस वर्ष तीस तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेपासून दोन वेळा तीन वेळा विधानसभा असेल, त्याच्यानंतर लोकसभा असेल, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी स्वतःला एक स्वयंभू नेता समजताय आणि या मतदारसंघाला विकासापासून का दूर ठेवला, माझा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि मी पुण्याहून एवढ्यासाठी या ठिकाणी आलो, मी पुण्यावरचं माझ्या राजकारणावरचं मी फुल्ली मारून या ठिकाणी या ठिकाणी एवढ्यासाठी आलो की माझ्या गावातल्या, माझ्या मायभूमीच्या, माझ्या कर्मभूमीतल्या, माझ्या जन्मभूमीतल्या लोकांना आज या विकासापासून ज्या माणसाने दूर ठेवलेलं आहे त्यांना विकासाचा एक किरण दाखवता येईल का, यासाठी खरं तर माझं सगळं आयुष्य सोडून देऊन मी या ठिकाणी माझ्या जन्मभूमीमध्ये गावागावामध्ये करतोय. आणि मी तुम्हाला आज एकच गोष्ट सांगतोय, त्यांना शल्य आहे सगळ्यात मोठं, ज्यांनी पुण्याचं पार्सल म्हणणारा नाही, माझं शल्य आहे. त्यांना असं वाटलं होतं की विधानसभेची निवडणूक झाली की मी माझा बाडा बिस्तारा गुंडाळून आणि माझ्या पुण्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राजकारण करेल. पण मी ज्यावेळेस मी पुण्यामध्ये पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात केली, मी त्याच दिवशी सांगितलं होतं माझ्या आयुष्याचा शेवट सुद्धा या तालुक्यामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. मी माझ्या आयुष्याचा शेवटचा श्वास माझ्या लोहा kandhar आणि Nanded जिल्ह्यामध्ये घेणार आहे. त्यामुळे कोण काय म्हणते याचा मी कधीच विचार नाही करत, कारण त्यांना लबाड बोलण्याशिवाय दुसरं काय शिकवलं. लबाडाची पीएचडी जर कुणाला मिळाली पाहिजे तर या तालुक्यामध्ये नाही, या जिल्ह्यामध्ये प्रताप चिखलीकरला लबाडाची पीएचडी मिळाली पाहिजे. एवढं लबाड बोलून ज्या माणसानं वर्षानुवर्षे गेले तीस वर्षे या मतदारसंघातल्या लोकांना वेड बनवण्याचं काम केलंय, फसवण्याचं काम केलंय. आणि आज बघितलं की मध्ये एकेकाळी असंच म्हणत होते एक लाख दहा हजार ना एक लाख साठ हजार मतं माझ्याकडे आहेत. अरे एक लाख साठ हजार नाही, आज तुम्ही नशिबाने निवडून आले. मी म्हणणार नाही मशीनना निवडून आले का इलेक्शन आमच्या अधिकाऱ्यांच्या फेवरमुळे निवडून आले. खरं तर या पुढच्या काळामध्ये सगळ्या निवडणुकीला तुमची जागा ही या ठिकाणची मतदारच दाखवणार आहेत. त्यामुळे ते ज्या आविर्भावामध्ये आहेत, आम्ही जिंकलोय. आणि मी आजही म्हणतो ना, तुम्ही ती या या निवडणुकीमध्ये आठ नऊ हजाराने जिंकून सुद्धा आज तुमच्या चेहऱ्यावर आनंदाचा एकही लवलेश नाही, हे तुमचा पराभव दाखवतोय, लक्षात ठेवा. आणि हा पराभव पुढच्या काळामध्ये चिखलीकर आणि कुटुंबाला निश्चितच पुढच्या काळामध्ये याही पेक्षा भयान पद्धतीने खरं तर पुढच्या काळामध्ये पराभवाला सामोरं जावं लागणार आहे.
कुठलीही राजकीय पार्श्वभूमी कुटुंबात नसताना सगळ्या गोष्टी ह्या पाहत असताना, घडत असताना, पुण्याच्या राजकारणामधून थेट विधानसभेमध्ये येत असताना एक जे नाव झालंय एकनाथ दादा पवार, या नावाचं वलय मतदारसंघामध्ये उमटत असताना, अस्तित्व दिसत असताना काही राजकीय मंडळी का असं स्टेटमेंट देत आहेत की Eknath Pawar हे नांदेडच्या शिवाजीनगरचे निष्णांत वकील आहेत, असं का म्हणतात?
अरे नांदेडच्या खरं तर शिवाजीनगरचे निष्णात वकील असण्याचं खरं तर तुम्हाला माहित आहे, कारण तुम्ही शिवाजीनगरच्या सानिध्यामध्ये अगदी मोठे साहेब शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून ते अशोक चव्हाणांच्या घरी आज या ठिकाणी तुम्ही चहा पाणी देत होते. इथला तालुका, इथला जिल्हा विसरलेला नाही. खर तर मी तर पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आणि तुमच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची म्हणून मला उद्धव साहेबांच्या Shivsena चं उबाठाचं तिकीट घेऊन लढवावं लागलं, लक्षात ठेवा. मला तर भारतीय जनता पार्टी सोडायची गरजच नव्हती. आणि अशोक चव्हाण साहेबांचा प्रवेश हा मागच्या वर्षभरातला काळ आहे आणि मी माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये, माझ्या पक्षाच्या विरोधामध्ये जो जो वक्तव्य करल, मग त्यांनी काही म्हटलं तर चांगली कुठली वकिली करतोय. मी भारतीय जनता पार्टीचा एक निष्णात वकील आहे आणि भारतीय जनता पार्टीला जो जो माणूस डॅमेज करायचा प्रयत्न करेल, भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला डॅमेज करण्याचा प्रयत्न करेल, त्या विचारसरणीच्या त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मला काही म्हटलं, माझ्या विरोधात काही मला विश्लेषण लावलं, मी त्याची चिंता नाही करत. कारण मी मी एकच गोष्ट तुम्हाला चार महिन्यापूर्वी मी एक गोष्ट सांगितली होती की Nanded जिल्ह्यामध्ये काय होईल मला माहित नाही, परंतु लोहा kandhar मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर निवडणूक लढणार आहे. कुठल्याही मित्र पक्षाची युती अगदी स्टेट लेवलच्या नेत्यांनी जरी सांगितलं तर या ठिकाणी युती होणार नाही म्हणजे होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना त्यांची ताकद दाखवण्याची तयारी आहे, आम्हाला आमची ताकद दाखवायची. कोण श्रेष्ठ आहे, कोणाची किती ताकद या मतदारसंघामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खरं तर दिसणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी त्यांच्या दृष्टीने तयारीला राहावं, आम्ही आमच्या पद्धतीने तयारीला राहतोय. आणि तुम्हाला एवढंच सांगतोय की खोटं बोलणाऱ्यांच्या बरोबर आम्ही कोणाची युती करू, या मतदारसंघामधल्या कुठल्याही माणसाची युती करू, पण चिखलीकरांसारख्या लबाड माणसाची याबरोबरची युती ही पुढच्या काळामध्ये होणार नाही, हे मी ठामपणे सांगतो. आणि हा निर्णय भारतीय जनता पार्टीचा लोहा kandhar चा आहे, लक्षात ठेवा.
योग काही आलाच नाही. एक महत्वपूर्ण विषय आणि एक महत्वपूर्ण एक घोषणा Nanded जिल्ह्यामध्ये मागच्या चार महिन्यापासून चालली म्हणण्यापेक्षा त्या पद्धतीनं एनसीपीनं तसा प्रवेश राबवला. नंबर वन, ते पार्टी नंबर वन काय वेळ काय प्रकार आहे, काय दादा कसं बघता याच्याकडे?
एक गोष्ट आहे की त्यांना एक सवय आहे, जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये होती तर भारतीय जनता पार्टीमध्ये एक कल्लीप्रमाणे काम करायचं. मीच या पार्टीचा मालक आहे, माझ्या पार्टीचं काम हे माझ्या घरातूनच चाललं पाहिजे, जे नेते आले ते माझ्या घरीच आले पाहिजे, माझ्याशिवाय या पार्टीला काहीच नाही केलं. आज तीच परिस्थिती राष्ट्रवादीत आहे. आज अनेक राष्ट्रवादीचे वीस वीस वर्षापासून अजितदादाच्या खांद्याला खांदा लावणारे कार्यकर्ते आज रडतायत, हे चित्र आहे. या पार्टीवर ताबा मिळवण्याचं आपण म्हणतो ना, एका जागेवर लोक ताबा मिळवलेलं करू शकतात, परंतु एखाद्या संघटनेवर एखाद्या पक्षावर ताबा मिळवायचा आणि मी किती दाखवतोय नंबर वनची गोष्ट, अरे नंबर वन कसल्या गोष्टी करताय? आज नऊ आमदार आहेत या जिल्ह्यामध्ये, नऊ आमदारापैकी पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत.
दोन खासदार या ठिकाणी आहेत. मी थोड्याशा मताने पडलोय, लक्षात ठेवा. आज लोह्याची नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. आज अशोक चव्हाण साहेबांच्या प्रवेशामुळे Nanded महापालिकेमध्ये खरं तर जिल्हा परिषद आणि महापालिके जर बघितलं तर त्या ठिकाणचं चित्र भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे. त्या नंबर वनची वनगणना करून स्वतःच्या नेत्याला खुश ठेवणं आणि स्वतःच्या नेत्याला खुश एवढ्यासाठी ठेवायचं की कदाचित, मी कदाचित म्हणतो लक्षात ठेवा, म्हणजे यदा कदाचित जर पुन्हा कधी फेरबदल झाला मला कुठेतरी मंत्रिपदाचं मिळेल, आणि मंत्रिपद हे लोकांच्या फायद्यासाठी नाही, स्वतःच्या कुटुंबाच्या फायद्यासाठी यांनी खरं तर मंत्रिपद यांना पाहिजे आहे. यांना इथल्या मतदारसंघाचा विकास नको आहे, इथल्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला काही मिळालं पाहिजे याच्याशी काही देणं घेणं नाही. मी निधी किती आणतोय, त्या निधीतला मी टक्का किती खातोय आणि मी गडगंज कसं होतोय, खरं तर हे खरं तर हे चित्र त्यांना रंगवायचंय, यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे.
आता इतका प्रखरपणे तुम्ही विद्यमान आमदारावर आमदारावर आरोप करताय की टक्केवारीचा, अं, काय म्हणताय कमिशनचा, अं, असं कसं बरं तुम्ही एवढं आत्मविश्वासाने कसं बोलू शकता? म्हणजे काय अनुभव काय आहे किंवा कसं बघता तुम्ही याच्याकडे?
माझ्याकडे काही पुरावे आहेत, लिंबोटी धरणापासूनचे पुरावे आहेत. प्रशांत बंब माझे खूप जवळचे मित्र आहेत, हे सगळे पुरावे मी जमा करतोय. आणि तुम्हाला एवढं सांगतो की पुढच्या काळामध्ये एखादा रोडचं जरी काम जर चालू असेल, त्या रस्त्याचं काम हे किती गुणवत्तेचं असेल, काय त्याचे स्टेट म्हणजे ज्या पद्धतीनं कामाचं वर्गीकरण केलंय की त्या पद्धतीनं काम होतंय की नाही, हे सुद्धा बघण्याचं काम एकनाथ पवारांच्या माध्यमातून होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये चोरी कराल तर तुमची चोरी उघडकीस लोकांच्या समोर आणणार. त्यामुळे आता म्हणजे ज्या पद्धतीने म्हणतो ना पहारा देणारा, ज्यावेळेस एखादा पहारेकरी बसलाय ना, या मतदारसंघाच्या कामावर पहारा देणारा, डोळ्यामध्ये तेल घालून आपण हे काम किती क्वालिटीचं चाललेलं आहे, किती स्पेसिफिकेशन मध्ये काम आहे आणि किती स्पेसिफिकेशन मध्ये होतंय, हे सगळं बघून लोकांच्या समोर तुमचा भांडाफोड करण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्हाला करावं लागणार आहे. त्यामुळे चोरी तुम्ही ज्या पद्धतीने अनेक मी बघितले ना, पेपरवर बिल आहेत, रस्ता कुठं झालाय ते पेपरवर झालाय, अनेक गोष्टी माझ्या समोरचे उदाहरण आहेत, पेपरवर रस्ते झालेले तरी बिल काढले. हे पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं चोरी आपण म्हणतो ना, जलयुक्त शिवार आज जलजीवनची प्रत्येक गावागावामध्ये झालेली आहे. आज मी खरं तर माननीय mukhymantri साहेबांना पुढच्या आठवड्यामध्ये भेटून मी त्यांना सांगणार आहे, या जिल्ह्यामध्ये नव्हे तर या तालुक्यामध्ये जलजीवनच्या कामाचं वाटोळ केलेलं आहे, लक्षात ठेवा. अनेक गावातलं चित्र जर बघितलं, हल्ली पाच दहा गावामधलं खरं तर इथल्या तीनशे गावापैकी पाच दहा गावामध्ये जलजीवनचं काम निश्चित चांगल्या पद्धतीने झालं असेल, परंतु जलजीवनच्या कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करोडो रुपयाचं नुकसान, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या तालुक्यामध्ये झालेला आहे. यालाही पुढच्या काळामध्ये वाचा फोडण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितच शासनाच्या माध्यमातून करू. दुसरी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, या निमित्तानं तुम्हाला एवढीच गोष्ट, जे जे अधिकारी आमदाराच्या घरचे बगलबच्च्यासारखं जर काम करणार असतील त्यांना मी माझा इशारा आहे, लक्षात ठेवा, तुम्ही जनतेचे नोकर आहात. सर्वसामान्य शेतकऱ्याला, शेतमजुराला, गरीबाला न्याय देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून तुम्हाला ती खुर्ची दिलेली आहे. त्या खुर्चीचा जर तुम्ही एखाद्या व्यक्तिगत माणसासाठी जर फायदा करणार असाल तर तुम्हाला सुद्धा पुढच्या काळामध्ये त्रास होईल. हे खरं तर या निमित्तानं मी आवर्जून तुमच्या माध्यमातून मी सांगतो.
शासनाचा विषय निघाला दादा, अतिशय महत्वाचा विषय की जो जनतेच्याच मनातला प्रश्न होता, परंतु तुम्ही सुरुवात केली तो विषय असा आहे दादा, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम असेल और टेक्निकल डिपार्टमेंट कन्स्ट्रक्शनचं कुठले असेल, मग त्याच्यामध्ये पंचायत समितीचं तुमचं पाणी पुरवठा असेल, तर जनरली लोकांमध्ये एक चर्चा आहे, एखादं काम मागणी असेल किंवा एखादं टेंडर असेल, एखादं टेंडर ओपनिंगची प्रोसिजर असेल, तर पर्सनली किंवा एखाद्या एका एखाद्या राजकीय व्यक्तीचं नाव घेतलं जाते की तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून करा, हे असं होते. तुमच्यापर्यंत काय आले काय ह्याच्यात?
नाही, ही वस्तुस्थिती आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की जे अधिकारी असतील, तहसील असेल, एस डी एम असेल, जिल्हाधिकारी असेल, काय ग्रामसेवक असतील, त्या सगळ्यांची माहिती आपण घेतोय. त्यांना जर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आमदार हा माझ्या घरातला आहे, तर माझी या निमित्तानं तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या नोकरीचा राजीनामा द्या, त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करा. कारण तुम्हाला त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करायचे. जर तुम्हाला जनतेचे जर सेवक म्हणून जर काम करायचं असेल, तुम्हाला जनतेचीच सेवा करावं लागेल. मग तो विरोधी पक्षातला असेल, माझा जिल्हा परिषदेचा मेंबर असेल, एखादा गावातला सरपंच असेल, त्यांना जर सांगितल्यानंतर जर काम होत नसेल आणि जर आमदारांनीच सांगितलं तरच जर काम होत असेल, तर मी तुम्हाला एवढंच सांगतोय, अनेकांना या पुढच्या काळामध्ये नोकरीला तरी नोकरीतून घरी तरी बसावं लागेल, नाही तर आपली स्वतःची बदली दूर कुठेतरी करून घ्यावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये इथल्या अधिकाऱ्यांनाही मी एवढ्यासाठी सांगितलं, चुकीच्या पद्धतीनं काम कराल तर याद राखा, लक्षात ठेवा, काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. काम जेवढ्या किमतीचं आहे तेवढ्या किमतीचं काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. कामामध्ये जर बट्ट्याबोळ करून तुम्ही चोरी करण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्हाला त्याच पद्धतीनं त्या पुढच्या काळामध्ये आव्हानाला सामोरं जावं लागणार.